श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर एक अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर 8 दिवसापूर्वीच त्यांनी मला अनुभव पाठवलेला आहे. एका ताईंना खूप छान असा अनुभव आलेला आहे. तर त्यांची समस्या काय होती, त्यांनी कशासाठी सेवा घेतली होती, कधी त्या ॲड झाल्या ग्रुपमध्ये, तर ते सर्व मी तुम्हाला सांगते. तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्या ग्रुपमध्ये जॉईन झाल्या. तर त्यांची समस्या होती की त्यांचं घर व्हावं मुंबईमध्ये. म्हणजे खूप वर्षापूर्वीचं त्यांचं स्वप्न होतं की मुंबईमध्ये त्यांचं घर व्हावं स्वतःचं. तर खूप दिवसाची त्यांची इच्छा होती, त्यासाठी त्या प्रयत्न पण करत होत्या, पण जुळूनच येत नव्हतं. म्हणजे घरासाठी लोन मिळत नव्हतं. तर बऱ्याच काही समस्या असतील त्यांच्या पैशाच्या, तर जुळून येत नव्हतं. तर मग त्यांनी दादांकडून सेवा घेतली. तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्या जॉईन झाल्या ग्रुपमध्ये. तर मला त्यांनी व्हॉट्सअप केलं होतं की ताई मला ग्रुपमध्ये जॉईन करा, मला सेवा पाहिजे स्वतःचं घर होण्यासाठी. तर मग मी योगेश दादांकडून, योगेश दादा तामणे आमचे ग्रुपचे ॲडमिन आहेत ते, तर मग त्यांच्याकडून मी त्यांना सेवा घेऊन दिली. म्हणजे त्यांनी त्यांना मेसेज केला होता, पण दादांचा त्यांना काही रिप्लाय आला नव्हता. तर मग मला त्यांनी सांगितलं की दादांकडून मला सेवा मिळालेली नाही. तर मी स्वतः दादांना मेसेज टाकला होता की दादा अशा अशा ताई आहे मुंबईच्या, तर त्यांना स्वतःचं घर होण्यासाठी सेवा पाहिजे. तर मग मी दादांकडून सेवा घेतली होती त्यांच्यासाठी की अशा अशा ताई आहे, मी दादांना मेसेज टाकला होता, तर अशा अशा ताई आहे मुंबईच्या, त्यांना स्वतःचं घर होण्यासाठी काहीतरी सेवा द्या म्हणून. तर मग दादांनी माझ्याजवळ त्यांच्यासाठी सेवा दिली होती. 51 वेळा घोरष्टक स्तोत्र, गणपतीची सेवा, त्यानंतर मग दुर्गा सप्तशतीची पाठ. प्लस या सेवेमध्ये त्यांनी काय केलं की सारामृताचे 108 पारायणं केले. म्हणजे 108 पारायणं पूर्ण नाही केले, आता सध्या त्यांची पारायणं 60 झाले आहेत. तर त्यांचे पारायणं 30 कंप्लीट झाले होते. तर तेव्हाच म्हणजे त्यांचं घराचं काम पूर्ण झालेलं. आणि त्या हे पण सांगत होत्या की ताई माझ्याच्याने एवढी सेवा पूर्ण होत नव्हती, म्हणजे 51 वेळा घोरष्टक, त्यानंतर मग दुर्गा सप्तशतीची पाठ मी म्हणजे करायला सुरुवात केली होती, त्यानंतर मग सारामृताचं पारायण, तर एवढी त्यांची सेवा पूर्ण होत नव्हती तेव्हा एवढं काही म्हणजे फरक त्यांना पडला नाही. पण 51 वेळा घोरष्टक स्तोत्र, त्यानंतर सारामृताचे पाठ त्या करायला लागल्या, प्लस त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ त्यांनी केले. तर 3 महिन्यातच त्यांचं घराचं काम पूर्ण झालेलं. जे काही लोन होतं तर ते काम पण त्यांचं होत नव्हतं. तर मग जेव्हा जेव्हा त्यांनी पूर्ण सेवा करायला सुरुवात केली ना, तर तेव्हा त्यांचं काम पूर्ण झालेलं. तर बघा, त्यांनी दादांकडून सेवा घेतली, म्हणजे मीच त्यांना दिली होती दादांकडून सेवा घेऊन. तर त्यांचं नाव वगैरे मी दादांना सांगितलं होतं, त्या मुंबईला राहतात. तर मग दादांनी त्यांना सेवा दिली होती. तर 3 महिन्यामध्येच त्यांचं घराचं काम पूर्ण झालेलं. तर काही अडचणी येत होत्या तर त्या सेवेने दूर झाल्या.
तर त्या सांगत होत्या की ताई म्हणजे कधी सेवा मी करत होते कधी नाही करत होते, तेव्हा मला अजिबातच अनुभव आला नाही, पण जेव्हा मी पूर्ण सेवा करायला लागले ना तर तेव्हा मला खूप सुंदर असा स्वामींनी अनुभव दिलेला आहे. तर म्हणजे जेव्हा घर झालं ना त्यांचं, तर त्यांचे 30च पारायण कंप्लीट झाले होते सारामृताचे. त्यानंतर गणपतीची सेवा चालू होती, 51 वेळा गोरष्टक, त्यानंतर मग दुर्गा सप्तशतीचे पाठ, तर एवढी त्यांना सेवा दादांनी दिली होती. त्यानंतर मग पूर्ण सेवा त्या करायला लागल्या ना तर तेव्हा त्यांना खूप छान असा अनुभव आलेला आहे. तर बऱ्याच ताई मला विचारत असतात की ताई आम्हाला एवढी एवढी सेवा मिळाली, म्हणजे एका सेवेमध्ये एवढ्या सेवा आहेत, स्तोत्रमंत्र आहेत, प्लस त्यामध्ये पारायणं पण आहे, तर ती आपल्या अडचणीवर सेवा असते. आपल्या अडचणी काय आहेत, किती मोठ्या आहेत, त्यावरती दादा सेवा देतात. तर आपण एवढं घाबरून जायचं नाही आणि एवढं सेवेला म्हणजे भिवून राहायचं नाही की आपली एवढी सेवा कंप्लीट होईल का. स्वामी आपल्याकडून ती सेवा पूर्ण करून घेतात. जर आपलं काम पूर्ण व्हायचं असेल ना तर ती सेवा आपल्या हातून स्वामी पूर्ण करून घेतात. घाबरायचं नाही, जी सेवा दिली ती मनापासून करायची, स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवून करायची, स्वामी आपल्याला फळ हे देणारच आहे. बऱ्याच ताई असं बोलत असतात की खूप मोठी सेवा आहे दादांनी दिली, तर एवढी आम्हाला जमेल तेवढी आम्ही करू का? नाही, आपल्याला जेवढी सेवा मिळालेली आहे तेवढीच आपल्याला कंप्लीट करायची आहे. आणि जेवढे दिवस ती म्हणजे दिलेली आहे तिथे तिथे दिलेलं असतं की 120 दिवसाची, 151 दिवसाची, तेवढीच पूर्ण आपल्याला सेवा करायची आहे. आणि जोपर्यंत आपल्याला फरक पडत नाही तोपर्यंत आपल्याला सेवा करायची आहे. भलेही 120च्या वरती दिवस हो, पण ती सेवा आपल्याला म्हणजे कंटिन्यू चालूच ठेवायची आहे जोपर्यंत आपल्याला पूर्ण फरक पडत नाही. ह्या ताईंना, मुंबईच्या ताईंना खूप छान असा अनुभव आलेला आहे. जर तुम्हाला ह्या समस्या असतील, तुम्हाला घर घ्यायचं असेल, म्हणजे घराचं काम कंप्लीट होत नसेल, अर्ध्यावरच आलेलं असेल, तर दादा खूप छान अशी त्याच्यावरती सेवा देतात. तुम्हाला जर अशा अडचणी असतील तर नक्की दादांकडून सेवा घ्या. दादांच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायला वरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा, त्यानंतर मी तुम्हाला लिंक पाठवेल. त्यानंतर मग तुम्ही जे ग्रुपचे ॲडमिन आहे, म्हणजे ज्या ग्रुपमध्ये तुम्ही ॲड आहे त्या ग्रुपच्या ॲडमिनला तुम्ही तुमची समस्या पाठवायची आहे. आणि बऱ्याच ताईंचे असे उत्तर पण येतात, म्हणजे प्रश्न येतात मला की ताई अजून पण दादांचा रिप्लाय मला आला नाही, तर तुम्ही परत परत त्यांना मेसेज टाकायचा आहे. त्यांच्या मागं पण भरपूर कामं आहेत केंद्रामध्ये, म्हणून त्यांना रिप्लाय देणं शक्य नसतं. तर त्यांचा रिप्लाय जर आला नाही तर परत आपल्याला त्यांना दुसरा मेसेज टाकायचा आहे, ते नक्की रिप्लाय देतील. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? हा अनुभव त्यांनी मला लिहून पाठवलेला आहे, मी दादांना सुद्धा तो अनुभव पाठवला, तर सर्व ग्रुपवरती तो त्यांनी शेअर पण केलेला आहे. बऱ्याच ताईंनी तो वाचलेला पण असेल की त्यांचं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर त्यांनी मला जो अनुभव लिहून पाठवलेला आहे तो मी पुढे म्हणजे टाकणारच आहे, तिथून तुम्ही वाचू शकता. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, त्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.